Mazi Ladki Bahin योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून अर्ज जर आपला मंजूर झाला असला तरीसुद्धा काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, त्याशिवाय आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार नाहीयेत. कारण अर्ज मंजूर झाला याचा अर्थ असा नाही की आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. त्यासाठी कोणत्या सूचना अंगणवाडी सेविका त्याचबरोबर अर्ज भरून घेणाऱ्या सर्वांना देण्यात आलेल्या आहेत. आशा करतो की आपल्याला हा मेसेज अंगणवाडी सेविका किंवा ज्यांनी आपला फॉर्म भरला त्यांच्याकडून भेटला असेल. तरी पण जर भेटला नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी यामध्ये सांगणार आहे आपल्याला कोणती अशी एक गोष्ट करायची आहे ज्याच्या माध्यमातून आपण अर्ज मंजूर झाल्यानंतर पैसे आपल्या अकाउंटमध्ये येणार आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जर आपण बघितलं तर आपल्याला अशा प्रकारे हा अर्ज आला असेल की आपला अर्ज आलेला आहे, मेसेज आला असेल की अर्ज हा मंजूर झालेला आहे, तर तरीसुद्धा आपण एकदम आनंदाने न जाता आपल्याला ह्या गोष्टीची एकदम काळजी घ्यायची आहे की हा जो मेसेज आहे, मेसेजनंतर एकदा आपल्याला आपलं आधार कार्ड जे आहे ते बँकेसोबत लिंक आहे की नाही हे पाहायचं आहे. तर लिंक करत असताना आपल्याला सर्वात प्रथम जो महत्त्वाचा पॉईंट आहे ते आधार कार्ड जे आहे आपलं, जे आपण सबमिट केलेलं असते फॉर्म भरताना सुद्धा, तर ते आपण अपडेट जर करायचं असेल तर सर्वात प्रथम आपण हे अपडेटेशन करण्यासाठी तुम्ही डायरेक्ट बँकेत पण जाऊ शकता आणि बँकेत गेल्यानंतर तिथं आपण एक फॉर्म घ्यायचा आहे, फॉर्म भरून तिथं आधार लिंक करायचं आहे आणि त्याची सर्व माहिती जी आहे ती आपल्या मोबाईलवर येत असते. त्याचबरोबर आपण नेट बँकिंगच्या माध्यमातून सुद्धा आपलं जे आधार कार्ड आहे ते लिंक करू शकता. तर नेट बँकिंगसाठी आपल्याला नेट बँकिंग पासवर्ड आणि युजर ID घ्यायचा आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर रिक्वेस्टमध्ये जायचं आहे आणि रिक्वेस्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला तिथं लिंक आधार कार्डचा ऑप्शन मिळेल. त्याच्या अंडर आपल्याला जे आपले आधार कार्ड आहे ते लिंक करायचं आहे. त्याचबरोबर काही बँकेने ही सुविधा जी आहे ती ATMच्या माध्यमातून सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे ATMच्या माध्यमातून सुद्धा आपण आधार कार्ड लिंक करू शकता. तसेच आपल्याकडे जर हे असेल, फोन बँकिंग सुविधा उपलब्ध असेल, आपल्या बँकेने दिलेली असेल तर आपण बिनधास्त फोन बँकिंगने सुद्धा ही सुविधा उपलब्ध करू शकतो. तर मित्रांनो, माझ्याकडे जसं की मी तुम्हाला दाखवू इच्छितो की HDFCचं बँक अकाउंट आहे. HDFCमध्ये आपण लॉग इन केल्यानंतर रिक्वेस्ट टॅबच्या अंडर जर आपण गेला तर ते आपल्याला आधार कार्ड लिंकचा ऑप्शन मिळून जातो आणि त्याच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आधार कार्ड लिंक केल्यानंतर हे जे पैसे आहेत, जे की आधार कार्ड लिंकिंगच्या मार्फत सरकार पाठवत असेल, तेच पैसे आपल्याला येणाऱ्या 17 तारखेला म्हणजेच भाऊबीजेच्या किंवा ह्याच्या रक्षाबंधनच्या 2 दिवस अगोदरच हे पैसे आपल्याला भेटणार आहेत. तर 17 तारखेलाच्या अगोदर ह्या आठवड्यातच आपल्याला कसल्याही परिस्थितीत आपल्या आधार कार्ड हे बँकेसोबत लिंक करायचं आहे, हे विसरता कामा नये. ही अत्यंत महत्त्वाची सूचना मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेअंतर्गत सरकारमार्फत देण्यात आलेली आहे. आशा करतो की आपल्या सर्वांना ही माहिती एकदम चांगली वाटली असेल आणि ह्या माहितीचा उपयोग करून आपण येणाऱ्या काही दिवसात जर आपलं आधार कार्ड लिंक नसेल तर कृपा करून ते लिंक करून घ्याल आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्या अकाउंटमध्ये जमा होतील अशी आशा करतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून कोण जर आधार लिंकपासून वंचित असेल तर त्यांना ही संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. Bye bye.